आणि ज्याप्रमाणे आपल्याला सर्वांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे, समोरचा शत्रू किती बलाढ्य असो, पण हर हर महादेव करून त्याच्यावर जो तुटून पडायचा, तर त्या समोरच्याला तोडल्याशिवाय पाठी फिरायचा नाही. म्हणून हर हर महादेव ही फार महत्वाची गोष्ट आहे. पहिल्या प्रथम तुम्हाला सर्वांना मी धन्यवाद. बसले विनायक आहेत, गीते साहेब आहेत, अमोल तर आहेच ना. मी तर चारी म्हटल्याच, चारी जिंकल्यातच जमायच्या. आणि आपण लढत असताना कल्पना नव्हती की आपण नेमकं काय करतो आहोत. जेव्हा लोकसभेचा निकाल लागला आणि इतर पक्षातले लोक येऊन भेटायला लागली, अगदी मधल्या काळामध्ये अखिलेश सुद्धा भेटले, आणखीन काही नेते भेटले, ममता बॅनर्जी घरी येऊन गेल्या, आपचे नेते येऊन गेले. आणि मग नंतर मला कळलं की आपण काय केलं. सरळ आहोत तोपर्यंत सरळ आहोत, वाकडे गेले तर तोडून टाकू, थांबत नाही. आणि नडलो ते असं नडलो की मोदींना सुद्धा घाम फुटला. माझी अपेक्षा होती की मुंबईमधल्या किंवा इतर महाराष्ट्रातल्या ज्या निवडणुका आहेत त्या शेवटच्या टप्प्यापर्यंत लांबवायला पाहिजे होत्या. म्हणजे आणखीन जे काय दोन चार कपड्याची तुकडे शिल्लक राहिले होते ते पण मी उतरवले असते त्यांचे. पण एका बाजूला ही सगळी सत्ता, त्यांची मस्ती, शासकीय यंत्रणा, निवडणूक आयोग, पैसा तर अमाप, आणि माझ्याकडे आहे, होतं नाही मी आहे, ते म्हणजे तुमचं सगळ्यांचं बळ. कदाचित आमदार खासदार विकत घेतले जात असतील, पण जीवाला जीव देणारा कार्यकर्ता विकत घेता येऊ शकत नाही, हे तुम्ही दाखवलं. म्हणून मी तुम्हाला अक्षरशः साष्टांग दंडवत करतो. मी निवडणूक लढवणाऱ्यातला नाहीये, लढण्यातला नाहीये, कारण मी आलो तो विधान परिषदेत डायरेक्ट वरनं, कारण कोणाच्या ध्यानीमनी स्वप्न माझ्या पण नव्हतं की मी नगरसेवक कधी झालो नाही तर एकदम मुख्यमंत्री कसा काय होईल. पण झालो खरं, जे काय करता येणं शक्य होतं ते मी केलं. आव्हान, कारण ह्याच्यानंतर हे आपण जिंकल्यानंतर आपल्याला आव्हान देणारा या देशात दुसरा कोणी शिल्लक उरलेला नसेल. यांनी सगळे प्रयत्न केले, घरामध्ये फूट पाडली, पक्षामध्ये फूट पाडली, पक्ष चोरला, सगळं चोरलं. पण त्यावेळेला नावाला का होईना हा भाकड जनता पक्ष आपल्या सोबत होता. आता आव्हान मी का मोठं म्हणतोय की कारण यांनी 25-30 वर्ष आपल्यामध्येच राहून आपण कसे काम करतो ते बघितलेलं आहे आणि आता आपल्याला आव्हान द्यायला उभे राहिलेले आहे. म्हणून मराठी माणसाने जे बलिदान केलं ती मुंबई टिकवण्यासाठी हा लढा द्यायचा आहे आपल्याला.
आणि मग तो सगळा जुना काळ तुम्ही आठवा. संयुक्त महाराष्ट्राचा लढा यशस्वी झाल्यानंतर शिवसेना स्थापनेची का आपल्याला आवश्यकता वाटली? का बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली? तर यशवंतराव चव्हाण म्हणाले होते की मुंबई महाराष्ट्रामध्ये आहे, पण महाराष्ट्र मुंबईमध्ये नाहीये. म्हणजे मुंबईतला मराठी माणूस हा बाहेर जातोय, त्याच्यावरती अन्याय होतोय, हक्काचं आहे, मुंबई आमच्या हक्काची आहे, आपण घोषणा देतो ना. पण आपल्या हक्काच्या मुंबईमध्ये आपल्याला आता उपरे ठरवणारी ही जी काय अवलाद तिकडे बसलेली दोन व्यापाऱ्यांची आहे ना, त्या अवलादीच्या त्या वृत्तीला आपल्याला या वेळेला चिरडून टाकायची आहे. आपण एक पिसाळून उठून, नाहीतर मी गेलो असतो ना मोदी बरोबर, काय फरक पडला असता? का मी अदानीला विरोध करतोय? का धारावीचं पुनर्वसन तिथल्या तिथे व्हायलाच पाहिजे आणि मुंबई अदानीच्या घशात जाऊ देणार नाहीये मी का म्हणतोय? का डील मी करू शकलो नसतो? पण ज्या घराणेशाहीवरती मोदी तुम्ही तुमच्या घराण्याचा पत्ता नसताना टीका केली, त्याच घराणेशाही किंवा घराण्याच्या परंपरेतला मी आहे. ज्या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये माझ्या आजोबा पहिल्या 5 नेत्यांमध्ये होते अग्रणी, त्यांना तेव्हा शेलार मामा, आताचा नाही, हा कुठला नाव पण घेण्याच्या लायकीचा नाही, पण तो शेलार मामा की परतीचे दोर कापले गेले, आता विजयाशिवाय मागे फिरायचं नाही हे सांगणार शेलार मामा. सणवार सुरू होतील, गणपती येतील, नवरात्री येईल, दिवाळी येईल आणि त्याच सुमारास पटकन कधीतरी निवडणूक येईल. मग आपल्याला असं भेटताच येणार नाही. मग सगळं झालं, अरे निवडणुकीचं बोलायचंच राहिलं. मग निवडणुकीचंच बोलायचं राहिलं तर मग निवडणूक जिंकणार कशी? निवडणूक काय जिंकायची हे पहिले ठरलं पाहिजे, मग निवडणूक कशी जिंकायची हे आपण सहज करू शकतो. आता अनिल तुम्ही जे काय सांगत होते, आपल्या मुंबईच्या छाताड्यावरती ते टॉवर्स उभे राहिलेले आहेत, दुबार नोंदणी तिकडे होऊ शकते, म्हणजे हे सगळे धनाढ्य पण चोऱ्या माऱ्या करणारे, कारण दुबार मतदान कोण करू शकतो? आणि एकेकाळी तिकडे आपली झोपडपट्टी होती, गोरगरिबांची वस्ती होती, आपल्यापैकीच अनेकांनी तसेच झोपडपट्टी धारकाला चांगलं घर मिळालंच पाहिजे ही शिवसेना प्रमुखांची योजना, ती चांगुलपणाने केली होती. पण या सगळ्या बिल्डरांनी यांनी काय केलं, मोक्याच्या जागा घेतल्या, छाताडावरती असे टॉवर्स उभे केले आणि त्या टॉवरमध्ये आता मला काही जण सांगतात, साहेब आतमध्ये जाता येत नाही, वॉचमनच अडवतो. कोण आहे हा वॉचमन? कोण असे आतमध्ये लागून गेले? तुम्ही माझ्या मुंबईत राहताय आणि मला तिकडे बंदी करताय. पहिले कानपट फोडा त्याचं, पहिले कानपट फोडा, बघू काय होईल ते होईल. मुंबईमध्ये राहून माझ्या कंपनीमध्ये मराठी माणसाला मी घर देणार नाही, मी मराठी माणसाला नोकरी देणार नाही, गेट आउट, जा, जिकडनं आला असेल तिकडे चालता, गुजरातला असेल तर गुजरातला जा आणि तिकडे बांध तुझे टॉवर.
जोपर्यंत आहे तोपर्यंत मुंबई गिळण्याचं स्वप्न त्यांचं आपण साकार होऊ देणार नाही, हे त्यांना पक्का माहिती आहे. म्हणून मुंबई जिंकण्यासाठी शिवसेनेला त्यांना संपवायचे, शिवसेना तोडायचे, फोडायचे आणि आपले बूट चाटे लाचार, यांना कळत नाही ते खुर्चीसाठी आईच्या कुशीवरती वार करतायत. ज्या आईने जन्म दिला त्या आईला मारण्याचं म्हणजे तिची सुपारी घेऊन हे त्यांचे बूट चाटतायत, दिल्लीश्वरांचे बूट चाटतायत आणि पुन्हा सांगतायत आम्ही हिंदुत्ववादी बाळासाहेबांचे विचार. अरे बाळासाहेबांचं नाव घेण्याची तुमची लायकी नाहीये, लायकी नाहीये. आणि काल परवाकडे सुद्धा मी जे पत्रकार परिषदेत बोललो, पुरुष आले कुठून? हे सगळे जे आहेत राज्यकर्ते, यांचे 12 वाजल्यानंतर एक जाईल बारामतीला, दुसरा जाईल तो तिकडे पंचतारांकित शेती करायला, तिसरा जाईल नागपूरला. मुंबईकरांसाठी राहिलं कोण? आपण मुंबईकर आहोत, आपली मुंबई आपण नाही जपायची तर हे काय व्यापारी आहेत ते जपणार मुंबईला? ज्या प्रकारे ते त्यांची जे मुंबईची लूट करतायत. आणखीन एक प्रकरण, कालच ती बातमी आली होती, आणखीन एक जो भूखंड होता पशु आणि सगळे पशुसंवर्धन वगैरे त्या विभागाचा, तो मुंबई बँकेला दिला. हा मुंबई बँक का? ह्यांचा तो भ्रष्टाचारी चेला चपाटा तिकडे बसलाय, ज्याला आपण की ज्याच्यावरती चौकशी लावली होती, त्यांनी क्लीन चिट देऊन टाकली, क्लीन चिट. हे सगळे मुंबई लुटतायत. तो तिथला पार्ल्याचा फनेल झोन म्हणजे इकडनं विमानाचा उड्डाणाचा आणि उतरण्याचा मार्ग असतो, तिकडे तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की एका मर्यादेच्या वरती इमारतीला वाढीव FSI देता येऊ शकत नाही, हे पहिल्यापासूनच आहे. 4 मजल्याची इमारत असेल तर त्याच्यावरती 5वा मजला बांधू शकणार नाही, कारण इंटरनॅशनल जे काही लॉज आहेत, रेग्युलेशन आहेत, आणि त्याच्यावरती रस्त्यावरती फ्लायओव्हर करता येईल, पण विमान जरी उडत असलं तरी त्याला फ्लायओव्हर नाही चालत. कटोरा घेऊनच तुम्ही आमच्या समोर आलं पाहिजे. आपल्या मुंबईच्या सुद्धा तिजोरीवरती ते जे काही डल्ला मारतायत, 90,000 कोटीची आपली फिक्स डिपॉझिट होती, आता सांगतच नाही शिल्लक किती राहिले. कारण बातम्या आपण ज्या वाचतो आहोत, एक बातमी आजच वाचली की ठाण्याच्या महापालिकेला आता भिकेचे डोहाळे लागले. हे ठाणे यांच्याचकडे ती बातमी मी आणले का आपण, ठाण्याच्या महापालिकेला भिकेचे डोहाळे लागलेले. महापालिकेला सुद्धा भिकेला लावलं तर करणार काय? मेट्रो हा प्रोजेक्ट हा राज्य सरकार आणि केंद्राचा आहे, महापालिकेचा तसा संबंध नाहीये. पण आता MMRDA कडे पैसे कमी पडायला लागले म्हणून महापालिकेकडनं 3,000 कोटी, महापालिकेकडनं 5,000 कोटी हे काढायला लागले. शिवसेना हे नाव पाहिजे आणि ते मला मिळणार, हा मला माझ्यामध्ये आत्मविश्वास आहे.
धनुष्यबाण तुम्ही चोरला असाल तरी माझं मत आहे, जे सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे तो लागेल, पण आता मशालीचा प्रचार हा घरोघरी करा. कारण अनेक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये या चोर कंपनीने आपल्या शिवसेना प्रमुखांचा फोटो लावला आणि बाळासाहेबांचा धनुष्यबाण. काही जणांनी मला सांगितलं, "उद्धवजी, हम तो आपको वोट देना चाहते थे." मराठी लोकांनी सांगितलं, लेकिन हमने गलती से गोवा को दे दिया. हे माझ्या बरोबर राहतील ते माझे आणि समोर राहतील ते समोरचे माझे शत्रू. आणि हेच तर आपण असं म्हणतो बघ, गीतेमध्ये हेच तर सांगितलेलं आहे. गीतेचं सार दुसरं काय असू शकेल? ज्या वेळेला अर्जुनाने पाहिलं की अरे, माझे सगळे सोयरे, माझे नातेवाईक माझ्या समोर आहेत, यातना होणं स्वाभाविक आहे, मलाही यातना होत नसतील. कालपर्यंत माझ्या घरामध्ये सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत. अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितलं की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी होते. हे सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. एक तर तू तरी राहशील, नाही तर मी तरी राहील. ह्या जिद्दीने उभा राहिलेला. अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाही, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतो ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावरती देतो.